एखाद्या प्रशासनाच्या अधिकाऱ्याला तुम्ही अरेरावी केली, तो तेवढ्यापुरता घाबरतो, पण त्याच्या डोक्यात ते एक क्लिक झालेलं असतं.
कधी कधी
हे बघा, एखाद्याचं सहकार्य पाहिजे ना एखाद्या कामात, तर त्याच्या पोटात शिरून घेतलं पाहिजे सहकार्य. त्याची कॉलर पकडून सहकार्य होतं, तात्पुरतं होतं ते, तो दाखवतो का मी हे केलं, परंतु ते तसं होत नसतं. प्रेमाने त्या खुर्चीवर बसणारा अधिकारी अभ्यास करून परिश्रम करून बसलेला असतो. ठीक आहे, त्याच्याकडनं काही चूक झाली तर त्याला ते त्याच्या शब्दात, चांगल्या शब्दात सांग, आलेलं कार्य मिळतं ना मग. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून होतं काय, सा साध्य काय, आपल्याला काय करायचं आहे, काम पूर्ण करून घ्यायचं आहे. ते गोड बोलून पूर्ण नाही करू शकत का आपण? त्यासाठी भांडण किंवा अक्र अक्रस्ताळेपणाच केला पाहिजे का?
म्हणजे लोकांना दाखवायचे का मग किती पॉवर आहे.
येस, हे काय काय लोकांच्या डोक्यात सगळं असतं. हे पब्लिक आहे, हे सब जानती आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय दाखवता, लोक त्याच्यापेक्षा पुढचं बघतात.
काही काही लोक भांडतात लोकांसामने आणि परत अधिकारी एका केबिनमध्ये असतात.
ते तर सगळं लोकांनी बघितलेलं आहे, सगळ्यांचा लोक. मी तुम्हाला काय सांगितलं, परत परत तेच सांगतोय, लोक बोलत नाहीत, लोकांच्या
तुम्हाला तर आता बाजार समितीचा अनुभव पण आलाय.
हा अनुभव आलाय आणि तो अनुभव तो अनुभव आता इथे वापरता येईल ना आपल्याला.
कसं वाटलं तुम्हाला?
लोकांसाठी आपण काय करू शकतो. बाजार समितीच्या याच्यामुळे थोडंसं काही लोकांच्या वल्गना आहेत का बाबा, आम्ही असंच करू, आम्ही तसंच करू, आता तो राग निघणार. त्या गोष्टीला अभिप्रेत धरून आपण पुढे जायचं आहे. मी बाजार समितीमध्ये जे वागलोय, काही लोक दुखावले गेलेत ना माझ्यामुळे, परंतु माझ्याकडे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के जनताला मला न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याच्यासाठी आता त्या गोष्टी.